आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांनी सेवा पंधरवाडा कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या अनुषंगानं मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. आमदार विक्रम पाचपुते यांनीही या सेवा पंधरवाड्यामध्ये वेगवेगळे उपक्रम कोणते करायचे, कसे करायचे याची माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. दादा, आपण आज एक सेवा पंधरवाडा कार्यशाळा घेतलेली आहे, नेमकं त्याचं कारण काय होतं आणि कार्यकर्त्यांना आपण काय आवाहन केलं?
ते मूळ उद्दिष्ट आहे की सेवा पंधरवड्यामध्ये आता सर्व शासकीय यंत्रणा तर सामील आहेच, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते सुद्धा सहभागी झाले पाहिजे. याचा फायदा नक्कीच जनतेला झाल्याशिवाय राहत नाही, कारण पुढाकार कोणीतरी घेतला तरच तो फायदा हा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे ज्यांच्यामध्ये ताकद आहे, ज्यांच्यामध्ये क्षमता आहे आणि ज्यांच्याकडे अधिकार आहे अशा लोकांनी नक्कीच पुढाकार घेतला पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता कार्यकर्ता हा अधिकारातनं काम करण्याजोगा नेता कार्यकर्ता आहे. त्यामुळे या अधिकाराचा जर वापर प्रत्येकाने केला तर त्याचा फायदा जनतेला, जनतेच्या हिताला नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याकडे समृद्ध भारत जबाबदारी पूर्ण राज्याची भेटलेली आहे, त्या अनुषंगानं आम्ही दक्ष वतीनं आपलं स्वागत करतोच आहोत. परंतु आता जे काम आहे नेमकं कुठल्या स्वरूपाचं आहे आणि आपण ते त्याला आपण कसं पेलणार आहात?
ते मुळात काय आहे की संपूर्ण राज्यामधनं 5 आमदारांची पक्षाने निवड केली, ज्याच्यामध्ये माझी सहसंयोजक म्हणून निवड झालेली आहे. आणि माझ्याकडे जवळजवळ आता संपूर्ण उत्तर महाराष्ट्र विभाग आणि काही आणखी जिल्हे असे जोडून उद्या नक्की जबाबदारी पडेल. त्या ठिकाणी प्रवास करून एक आपल्याला स्वदेशी मुवमेंट कशी वाढवता येईल, म्हणजे आपला देश हा आत्मनिर्भर झाला पाहिजे. आपण पाहतो मधल्या काळामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून मग USनी टेरिफ असेल, म्हणजे अमेरिकेने आपल्यावरती काही टेरिफच्या माध्यमातून जी काही टक्केवारी आपल्याकडनं निर्यात होणाऱ्या गोष्टींना वाढवलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या शेतमालाला फटका बसतोय. आज कांद्याचा प्रश्न इतका ज्वलंत आहे, जर अशा टेरिफ्स वाढत राहिले तर हा आपले जे काही शेतमाल आहे याला नक्कीच फटका बसल्याशिवाय राहणार नाही, शेतकऱ्यांना त्याचा तोटा होईल. त्यामुळे जास्तीत जास्त भारताने स्वावलंबन होणे, भारताने स्वतःचे प्रोडक्ट जर स्वतः वापरायला लागलं तर नक्कीच त्याचा फायदा जे प्रोड्युसर्स आहेत, त्यामध्ये मग शेतकरी असतील, छोटे मोठे व्यापारी असतील, व्यावसायिक असतील किंवा उद्योजक असतील, यांना झाल्याशिवाय राहणार नाही. या अनुषंगाने भारत लवकरात लवकर स्वावलंबी कसा होईल आणि उद्या कोणत्याही देशाने जर आपली आर्थिक कोंडी करायची ठरवली तर ती होता कामा नये, या दृष्टिकोनातनं हे भारतीय जनता पार्टीने पाऊल उचललेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक प्रमुख जबाबदारी आपल्याला मला मिळालेली आहे. त्यामुळे नक्कीच या जबाबदारीचा फायदा या मतदारसंघाला सुद्धा होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. दादांच्या माध्यमातून श्रीगोंदाचं नाव हे कायम उज्ज्वल झालेलंच आहे, तर हे नाव असंच उत्तरोत्तर ह्याची प्रगती कशी हो किंवा हे नाव कायम उज्ज्वल राहो, श्रीगोंदा नगरचं नाव हे कायम झळकत राहो या दृष्टिकोनातून नक्कीच माझाही प्रामाणिक प्रयत्न असणार आहे. आणि तो करत असताना म्हणजे पक्षाची भूमिका एक नक्की पाहिलेली आहे. पक्षात जर काम करत राहिलं तर पक्ष जबाबदारी देत राहतं आणि त्याचं उत्तम उदाहरण आपण पाहिलेलं आहे. माझ्याकडे 3-4 जबाबदाऱ्या मागच्या 6-7 महिन्यामध्ये नक्कीच पडलेल्या आहेत आणि त्या सक्षमपणे आपण पार पाडतोय आणि कार्यकर्त्यांची साथ चांगली असल्यामुळे मतदारसंघातही परिस्थिती चांगली आहे.
साखळी योजना तर अंतिम टप्प्यात आलेली आहे असं समजत आहे, परंतु यामध्ये उखलगावचं नाव नेमकं वगळलेलं आहे. उखलगावचे ग्रामस्थ नाराज आहेत, तर त्या संदर्भात आपण काय पाठपुरावा करणार?
त्याला पर्याय काही काढता येईल. उखलगाव ज्यावेळेस प्राथमिक सर्वे झाला होता त्यावेळेस विसापूरवरनं ती योजनेचं पूर्वनियोजन चाललं होतं आणि ती जर विसापूरवरनं झाली असती तर उखलगावला घेणं सोपं झालं असतं, पण विसापूरला पाणीसाठा उपलब्ध नाही आहे. त्यामुळे आपल्याला हा गोडच्या ओव्हरफ्लोमधनं, म्हणजे घोडचा ॲक्च्युअल साठा नाही, घोड ज्यावेळेस धरण ओव्हरफ्लो होत असतं, ओव्हरफ्लोच्या काळामध्ये पाणी उचलायची परवानगी मिळालेली आहे. जर ही परवानगी दुसरीकडनं असते तर उखलगावला घेणं सोपं झालं असतं. दुर्दैवानं उखलगावला ह्या योजनेत घेता आलं नाही, पण आपण पाहिलं असेल उखलगावचे सर्व पाझर तलाव हे मागील काळापासून दुरुस्तीच्या दृष्टिकोनातून घेतलेले आहेत. एका पाझर तलावाचा जो 1 नंबर त्याला आपण MI टँकमध्ये कन्वर्ट केलेला आहे, पाणीसाठा सुद्धा वाढलेला आहे. ठीक आहे, त्यांचं जर साखळीमध्ये समावेशन होत नसेल तर दुसऱ्या पद्धतीने कसा मार्ग काढता येईल हा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे ताटात काय वाटीत काय, भूक ही भरली जाईल किंवा उपाशी कोणी राहणार नाही ही व्यवस्था केली जाईल.
या ठिकाणी आमदार विक्रम पाचपुते यांनी सेवा पंधरवडा असेल किंवा त्यांच्याकडे समृद्ध भारत संदर्भात आलेली जबाबदारी असेल, याचबरोबर नुकताच कळीचा मुद्दा साखळाई उपसा जलसिंचन योजना ही जी आहे यामध्ये तालुक्यातील जवळजवळ एकूण नगर आणि श्रीगोंदा तालुक्यातील जवळपास 32 गावं या ठिकाणी घेतलेली आहेत, परंतु उखलगाव श्रीगोंदा तालुक्यातील उत्तरेकडील जे डोंगराळ भागातलं असलेलं उखलगाव हे त्यातनं वगळलेलं आहे. यामुळं तेथील ग्रामस्थ नक्कीच नाराज झालेले आहेत. याबद्दल आमदारांनी सांगितलेलं की येत्या काळामध्ये आपण त्याचा विचार करू, कोणालाही या ठिकाणी तहानलेलं किंवा भुकं ठेवलं जाणार नाही असा शब्द त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times24live करता श्रीगोंदा, अहिल्यानगर.